पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या उद्घाटन सोहळ्याच्या वेळी स्थानिक भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी लोकनेते दि. बा. पाटील यांच्या नावाच्या घोषणेची आतुरतेनं वाट पाहिली. पण कार्यक्रमामध्ये अधिकृत घोषणा न झाल्यानं जमलेल्या हजारो प्रकल्पग्रस्तांचा अपेक्षाभंग झाला आणि त्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आणि घोषणाबाजी केली. आज आम्ही फक्त घोषणा ऐकण्यासाठी आलेलो होतो, अशा शब्दात अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत.
विमानतळाला कुणाचं? विमानतळाला नाव कुणाचं? विमानतळाला नाव कुणाचं?
पाटील साहेबांचं.
विमानतळाला नाव कुणाचं?
दिबांचं नाव दिलं नाही, तुम्ही व्यास इथे घोषणा दिलेल्या आहे, काय सांगाल, काय घोषणा देण्यात आलं?
खरं म्हणजे आमच्या इथल्या प्रकल्पग्रस्तांनी जमिनी दिल्या, घरं दिली, या घरांच्या इथे एअरपोर्ट होत आहे आणि इथल्या 95 गावांनी जमिनी दिलेल्या आहेत, पण इथं अस्तित्वाचा प्रश्न आहे. महत्त्वाचं म्हणजे इथे अस्तित्व, आमच्या समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठी दि. बा. पाटील साहेबांचं नाव लागणं गरजेचं आहे. इथल्या 4 जिल्ह्याचं अस्तित्व टिकवण्यासाठी, समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठी दि. बा. पाटील साहेबांचं नाव लागणे गरजेचं आहे. तशी आमच्या 2021 पासून ही मागणी आहे. मागणी अनेक आंदोलनं होऊन सुद्धा हा शासन जर आपल्याला नाव देत नसतील तर ही मोठी घंटा आहे, धोक्याची घंटा आहे शासनासाठी. नाव ऐकण्यासाठी मोदीजींच्या मुखातून आम्ही नाव ऐकणार होतो, कारण या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील साहेबांचंच नाव दिलं जाईल ही घोषणा ऐकण्यासाठी मी इथं आलो होतो आणि प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने याच्यासाठी आलो आलो होतो. पण मोदीजींनी तसं वक्तव्य केलं नाही. आम्ही नाराजी होत आहे. आम्ही नाराजीचं आमचं आंदोलन स्वरूपात आंदोलन चालू करू आणि यांना उत्तर देऊ आम्ही.
त्यामधून जवळजवळ 60-70 हजार पब्लिक फक्त आणि फक्त दि. बा. पाटील साहेबांचं नाव ऐकण्यासाठी आले होते आणि तो
दिबा पाटील साहेबांचं नाव मोदी साहेबांच्या मुखातून येईल, परंतु आज
आज जरी विमानतळाचं उद्घाटन झालं असेल तरी आम्ही प्रकल्पग्रस्त सांगतोय ते का आम्ही एकही विमान उडून देणार नाही. आमच्या प्रकल्पासाठी ताकद बघा, आम्ही एकही विमान उडून देणार नाही.